नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवली जवळील काटई गावातील सामाजिक कार्यकर्ते गजानन जयवंत पाटील त्यांच्या घरगुती गणेशोत्सवादरम्यान "गणेशोत्सवातून सामाजिक बांधिलकी" ही संकल्पना मागील दहा वर्षापासून राबवत आहेत. यंदाचे हे अकरावे वर्ष होते. ही संकल्पना अशी आहे की गजानन पाटील यांनी गणेश भक्तांना आवाहन केल्याप्रमाणे त्यांच्या घरी गणपती दर्शनाकरता येताना
गणेश भक्तांनी कोणत्याही प्रकारे हार, फूल वगैरे न आणता आपल्या इच्छेनुसार शैक्षणिक साहित्य बाप्पाच्या चरणी अर्पण करावे, जेणेकरून हे जमा झालेले शैक्षणिक साहित्य दुर्गम भागातील गरजू विद्यार्थ्यांना वाटप करता येईल. गजानन पाटील यांच्या आवाहनाला शिक्षणप्रेमी गणेश भक्तांकडून प्रतिवर्षी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यंदा सुद्धा मोठ्या प्रमाणावर बाप्पांच्या चरणी विविध प्रकारचे शालोपयोगी शैक्षणिक साहित्य जमा झाले. हे सर्व साहित्य आदिवासी पाड्यातील जिल्हा परिषद शाळा, आदिवासी वस्ती येथील विद्यार्थ्यांना देण्यात आले.
सालाबादप्रमाणे गजानन पाटील यांनी जो उपक्रम चालू केलेला आहे आणि आता माझं मला वाटतं चौथं वर्ष आहे आणि ही संधी मिळते याबद्दल मला खूप आनंद होतो. आणि असाच आपण हा वर्षानुवर्ष हा कार्यक्रम आपण राबवूया. आपण इतर वेळेला कुठं कुठं आपण पैसा खर्च करतो, परंतु हा योग्य ठिकाणी असे पैसे जातात. आपण गणपतीला हार, पान, फुलं देतो, परंतु त्याचा काही जास्त उपयोग न होता तो दुसऱ्या दिवशी आपण याच्यात देतो. घरची पूजा करतातच, परंतु ही जे लोक जे काही आणतात ते जर वस्तुरूपाने शालेय विद्यार्थ्यांच्यासाठी उपयोगी जे साहित्य आणतं त्याचा योग्य अशा ठिकाणी आपण हा त्याचा उपयोग करतो आणि ही परंपरा अशी चालू राहावं आणि आपण सगळे जे आपण यांच्या मागे आहोत ते तसेच राहूया असं आम्ही तुम्हाला वचन देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, नमस्कार. अ, गणपती अ, निमित्ताने अ, जे काही जे काही शैक्षणिक साहित्य माननीय गजानन पाटील यांनी जमवलेलं आहे, मला सर्व समाजाला विनंती आहे की आज जर एका गजानन पाटीलने हा चांगला उपक्रम हाती घेतला असेल, असेच जर सर्व लोकांनी जर उपक्रम हाती घेतले तर मला असं वाटतं आदिवासी पाड्यामध्ये एकही मुलगा असा राहणार नाही की ज्याच्याकडे शैक्षणिक साहित्य नाहीये. हा उपक्रम गेल्या दहा ते अकरा वर्षापासून ते राबवत आहेत आणि आम्ही सर्व मित्रपरिवार त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि भविष्यात देखील हा खूप मोठ्या प्रमाणात उपक्रम त्यांना घ्यायचा असेल तरी देखील ती एक शक्ती आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे करू. धन्यवाद.
आज आपण कासने या गावी जिल्हा परिषद शाळा इथे जमून आज जो आपल्या येथील सामाजिक कार्यकर्ते श्री गजानन जयवंत पाटील हे राबवत असलेले उत्सुक उपक्रम म्हणजे शैक्षणिक साहित्य गोळा करून बुद्धीची देवता गणेश यांना जे लोक अर्पण करतात तेच साहित्य आज गजानन पाटील यांच्या माध्यमातून या शाळेला देण्यात येत आहे. खरं तर असं सांगतात की अन्नदानम परम नास्ति विद्यादानम ततोधिकम. अन्नाने क्षणाची तृप्ती होते, पण विद्येचं दान हे खूप मोलाचं असतं आणि असं मोलाचं दान करण्याची संधी गजानन दादाने आम्हाला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन आणि सर्वांचे आभार.
या ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वरांनी पहिल्याच ओळीमध्ये गणपती बाप्पांचा उल्लेख केलेला आहे. देवा तुची गणेशू सकल मती प्रकाशू, म्हणजे बुद्धीच्या बुद्धीमध्ये प्रकाश पडो अशी त्यांनी ही रचना केलेली आहे. परंतु या ठिकाणी मला याची सुद्धा आठवण होते की ग गदी माडगुळकरांची एक प्रसिद्ध कविता आहे की देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. याचाच अर्थ देव मंदिरात नाही नसून तो चराचरी आहे. म्हणून आम्ही मागील दहा वर्षांपासून गणेशोत्सव काळामध्ये हा देव शोधण्याचा आम्ही प्रयत्न अशा ठिकाणी करतो की गणेशोत्सव काळामध्ये गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक वाटप करण्याकरता या आदिवासी शाळांचा आम्ही शोध घेत असतो. म्हणजे ह्या देव जो चराचरी आहे, हा जो चराचरी असले देव आम्ही हा आदिवासी मुलांमध्ये शोधण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. ही आमची संकल्पना होती की मागील अकरा वर्षांपासून गणेशोत्सव काळामध्ये आम्ही शैक्षणिक साहित्य गणेश गणेश भक्तांकडून आम्ही संकलित करत असतो आणि हे शैक्षणिक साहित्य आम्ही अशा शैक्षणिक गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, माझं नाव मनोहर मडके सर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा कासने, केंद्र कोशिंबी, तालुका भिवंडी, ठाणे जिल्ह्यातील या शाळेमध्ये बहुसंख्य आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेत असताना या ठिकाणी सन्माननीय गजानन पाटील साहेब आणि त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार डोंबिवली या ठिकाणी गणेशोत्सवाच्या निमित्ताने येणाऱ्या भक्तांना शैक्षणिक साहित्य आणावं असं आवाहन करतायत आणि तब्बल अकरा वर्षापासून गरीब गरजू होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची मदत पुरवतात.
मला हरिभक्तीपरायण आमचे मित्र महेश भाऊ संते यांचा फोन आला की अशा प्रकारचे वाटप करायचंय. अतिशय स्तुत्य असा उपक्रम. खरं तर गणपती या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे विकृत कार्यक्रम सुरू असताना अशी कुठेतरी एक स्तुत्य समाजोपयोगी विद्यार्थ्यांना शैक्षणिक पूरक असा उपक्रम राबवणारी मित्रमंडळी आहे. गणपतीनंतर फिरायला जाणारे बरेच आहेत, परंतु विद्यार्थ्यांसाठी असं शैक्षणिक वाटप करणारी ही मंडळी यांना मी मनापासून धन्यवाद यासाठी देईल, कारण असं म्हणतात शंभर कामं सोडून भोजन करावं, हजार कामं सोडून स्नान करावं, दहा हजार कामं सोडून भजन करावं आणि एक लाख कामं सोडून दान करावं. हे दान करण्याचं महत्पुण्य या मंडळींना नक्कीच मिळालेले. त्यांच्या या कार्याला आमच्या शाळेकडून भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. जिल्हा परिषद शाळा कासने भिवंडी या ठिकाणी आपण आजच्या या पर्वकाला उपस्थित आहोत. गजानन जयवंत पाटील हे युवा मोर्चा संघटनेचे प्रमुख आणि त्यांच्या घरामध्ये असलेल्या गणपती उत्सवाच्या निमित्ताने गोळा झालेलं शैक्षणिक साहित्य तर त्याचे वितरण करण्याकरता दरवर्षी आपण वेगवेगळ्या प्रांतातल्या भागांमध्ये जात असतो आणि यावेळी या कासने या शाळेमध्ये आपण आलेलो आहोत. असा उपक्रम आपल्याला बुद्धीचे देवता गणेश बाप्पांकडून ती संकल्पना उत्कर्षात आली आणि त्या अनुषंगाने आपण त्याचा प्रचार आणि प्रसार करत असतो. ह्याच प्रचार प्रसार इतरांनी त्याच्यात बोध घेऊन पुढे करावा असा एक भाव व्यक्त करतो आणि मी थांबतो.
सर या.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.